रामकृष्ण हरी मंडळी, सगळेजण कसे आहात? ठीक असाल आणि ठीक राहावं. आम्ही पण सगळे ठीक आहोत आणि सगळी चांगली राहावी ह्यासाठी बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करते. तर आम्हाला बांधकाम कामगार योजनेची जी भांडी मिळाली आहेत ती काल आमच्या कारभाऱ्यांनी जाऊन घेऊन आले आहेत आणि ती भांडी आज मी बॉक्स खोलून बघायला लागलो आहे. तर सगळी भांडी खूप चांगली आहेत आणि ज्यांना कुणाला ह्या कामगार योजनेची भांडी मिळाली नाहीत, म्हणजे या योजनेचा लाभ मिळाला नाही, त्यांनी जाऊन फॉर्म भरून याचा लाभ घ्यावा. कारण कुणाला माहीत नसतं, ज्यांना माहीत आहे त्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. तर आम्हाला पण आधी माहीतच नव्हतं, परत माहीत झालं तरी आम्हीसुद्धा फॉर्म भरून 6 महिने झाले आणि आम्हाला त्यांनी सांगितलं होतं तुम्हाला मेसेज येईल, तर मेसेज काही फोनवर आलाच नव्हता. मग आम्ही जाऊन चौकशी केली तर तिथं सांगितलं की फोन मेसेजचा काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल आणि तुम्हाला भांडी मिळणार आहेत आणि जाऊन घेऊन या. तर मग आमचे कारभारी गेले होते, जाऊन घेऊन आले. तर भांडी सगळे A1 क्वालिटीचे आहेत, म्हणजे खूप चांगली भांडी आहेत. कढई स्टीलचीच आहे, खरं जाडजूड आहे आणि कुकर ही सगळीच भांडी खूप जाडजूड आहेत. आणि ह्या प्रत्येक भांड्यावर कामगार योजनेचा शिक्का आहे आणि याच्यावर ISI हे हॉलमार्क म्हणजे चिन्ह आहे. हे चिन्ह ज्या वस्तूवर असतं ती वस्तू एकदम चांगल्या क्वालिटीची आहे असं सिद्ध होतं. तर एकूण 30 भांडी मिळालेली आहेत बघा. कुकर आहे आणि ही परात आहे बघा, आणि पाण्याचा जग आहे, कुकरमध्ये 2 डबा आहेत, टीप आहे, ताटं आहेत, डबा आहेत, वाट्या आहेत, ग्लास आहेत, पळी आहे, वगऱ्याळ आहे. तर सगळीच भांडी खूप चांगली आहेत बघा. आणि मसाल्याचा डबासुद्धा आहे, पातेलं आहेत. तर अशी 30 भांडी आहेत. तर सगळी भांडी एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. बांधकाम कामगार योजनेची ही भांडी जी आहे ती सरकार गोरगरिबांसाठी मोफत देतं. तर त्याच्यासाठी काहीतरी फॉर्म वगैरे भरण्यासाठी थोडे पैसे लागत असतील तर ते द्यावे लागतात. चला तर बाय बाय.